कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते? मित्रांनो, एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्याच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसऱ्या मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की, बाबा, तुम्ही कुठे निघाले आहात? तर त्या शेतकऱ्यांनी सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिचा भार माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्यांनी खूप छान उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असू शकत नाही. उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करत असते. अशा असतात मुली. मुली ओझे नसतात. ज्या माणसाला मुली ओझे वाटतात तो मनुष्य बाप असू शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच दुःखात बघू शकत नाही. आणि आईवडिलांना थोडे जरी दुःख झाले असतील तर मुलीचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते तोपर्यंत घर हे घर वाटतं, परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण काढत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करते. वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी विचारते, त्यांची विचारपूस करते, काय हवं नको ते बघते. आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जर जरा जरी चिंता दिसली तर ती त्यांना लगेच त्याचं कारण विचारते. मित्रांनो, मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते, वेळप्रसंगी रागावते तर काही वेळा लाडात येऊन बोलते सुद्धा. चुकलं असेल तर त्यांना दाखवून देते. मुलीला लांब दिले असतील आणि तिला माहेरी येणे जमत नसेल तर ती आपल्या आईवडिलांच्या आठवणीने तळमळते. अशी कोणती स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आठवण येत नाही. मुलगी सासरी जात असताना वडील दरवाजाआड राहून रडतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. अशा मुली ज्यांची फक्त देण्याची नीती असते अशा नशिबवान लोकांच्या घरी जन्माला येतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.